सातबारा उतारावरील मयतांची नावं हटणार आणि वारसदारांची नोंद होणार आहे. एक ते एकवीस एप्रिल दरम्यान ही सुवर्णसंधी लाभार्थ्यांना मिळणार आहे. शेतीच्या मालकी हक्कात अडथळा आणणाऱ्या मयत खातेदारांच्या नावाची सातबारा उतारावरून नोंद कमी करण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रात जिवंत सातबारा मोहीम राबवली जाणार आहे. या निर्णयामुळे काय फायदा होणार आहे पाहूयात. सातबाऱ्यावर वारसदारांची अधिकृत नोंदणी होणार आहे. खरेदी विक्री व्यवहारात येणारे अडथळे दूर होणार आहेत. शेतीविषयक कर्ज मिळवणे सोपं होणार आहे. वारसदारांमध्ये मालकी हक्कांसंदर्भातील कायदेशीर वाद टाळता येणार आहेत. यामध्ये एक ते पाच एप्रिल दरम्यान तलाठी गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करून चावडी वाचन करणार आहेत. सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसदारांना आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करण्याची संधी मिळणार आहे. एकवीस एप्रिल ते दहा मे दरम्यान ई फेरफार प्रणालीद्वारे सातबाऱ्यावर वारसदारांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. करताना आवश्यक कागदपत्रे कोणती? मृत्यूचा दाखला, वारस प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसदारांची माहिती, रहिवासी पुरावा. संपूर्ण प्रक्रिया मोफत असणार आहे. कोणत्याही दलालाला किंवा अधिकाऱ्याला पैसे देण्याची गरज नाही. महसूल विभागाने ही मोहीम पूर्णतः मोफत असल्याचं जाहीर केलंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.